हॅलो फ्रेंड्स आणि न्यू मॉम्स, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. मातृत्वानंतर म्हणजेच डिलिव्हरीनंतर किंवा हॉर्मोनल चेंजेसमुळे तुम्हाला थकवा, पाठदुखी आणि pelvic floor वीक झाल्याचं जाणवत आहे का? तर आजचा हा योगा फ्लो तुमचा पाठीचा कणा आणि pelvic floor strengthen करेल, म्हणजेच तुमच्या शरीराला आधार देईल आणि मनात नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास जागा करेल. Simple yet powerful. So let's take this pause together. पुढचा काही वेळ फक्त आपण आणि आपला श्वास. Let's begin. सुरुवात करूया डीप ब्रीदिंग म्हणजेच दीर्घ श्वसनाने. सुखासनात बसायचं आहे. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवून पाठ सरळ, डोळे बंद करून घ्यायचे आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना आधी पोट फुगवायचं आहे, मग छाती आणि खांदे हलकेसे वर खेचायचे आहेत. पूर्ण श्वास भरून घ्यायचा आहे. श्वास सोडताना खांदे रिलॅक्स करायचे आहेत. छाती आणि पोट पूर्ण कॉन्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. श्वास घेत पोट, छाती एक्सपांड करायची आहे. खांदे हलकेसे वरती खेचायचे आहेत आणि श्वास सोडताना खांदे रिलॅक्स करायचे आहेत. छाती आणि पोट आत खेचून घ्यायचे आहेत. हे डीप योगिक ब्रीदिंग आपण 5 ते 7 वेळेला रिपीट करूया. रिलॅक्स. आता आपण करणार आहोत मूलबंध म्हणजेच pelvic floor कॉन्ट्रॅक्शन्स. त्यासाठी तुम्ही सुखासनात बसायचे आहे. दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवून द्या, डोळे बंद करा. श्वास घेत तुम्हाला जो तुमचा pelvic floor आहे तिकडचे जे स्नायू आहेत ते वरच्या दिशेने खेचून घ्यायचे आहेत आणि श्वास सोडत ते स्नायू रिलॅक्स करायचे आहेत. श्वास घेत कॉन्ट्रॅक्शन, श्वास सोडत रिलॅक्सेशन. ही प्रॅक्टिस आपण 10 ते 15 वेळेला करणार आहोत. श्वास घेत pelvic floor कॉन्ट्रॅक्शन, श्वास सोडत रिलॅक्सेशन, कॉन्ट्रॅक्शन, रिलॅक्सेशन.
रिपिटेशन्स करून झाले की रिलॅक्स करा आणि पेल्विक फ्लोअरचे मसल्स सैल सोडून द्या. पुढचं आसन आहे मालासन. त्यासाठी आपण एक योगा ब्लॉक किंवा एक जाडशी उशी घेणार आहोत आणि ती आपल्या हिप्सच्या खाली प्लेस करणार आहोत. त्यावरती आपल्याला बसायचं आहे. दोन्ही पायात अंतर ठेवून स्क्वॉट पोझिशनमध्ये यायचं आहे आणि दोन्ही हात जोडून एल्बोजने गुडघ्यांना बाहेर पुश करायचं आहे. पाठ जमेल तितकी सरळ ठेवून डोळे बंद करा. पूर्ण लक्ष आपल्या पेल्विक फ्लोअरकडे, लोअर बॅक, लोअर ॲबडॉमन आणि इनर थाईजकडे केंद्रित करायचं आहे. दीर्घ श्वसन चालू ठेवा आणि 5 ते 7 श्वास धरून झाल्यावरती रिलॅक्स करा. आता आपण करणार आहोत चक्की चालनासन. त्यासाठी दोन्ही पायात अंतर ठेवायचं आहे. गुडघे न वाकवता जितकं अंतर ठेवता येईल तितकंच ठेवा. दोन्ही हात समोर इंटरलॉक करायचे आहेत. दळण दळतो तसं श्वास घेत मागे जायचं आहे आणि श्वास सोडत क्लॉकवाईज रोटेशन्स करायचे आहेत. परत श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे. 5 to 7 rounds करून मग उलट्या दिशेने मूव्हमेंट करायची आहे, डावीकडून उजवीकडे आणि then relax. आता आपण करणार आहोत सेतुबंधासन, जे आपल्याला सुपाईन पोझिशन म्हणजेच पाठीवरती झोपून करायचं आहे. त्यासाठी एक उशी जवळ ठेवा. झोपतानाच उशी कमरेच्या लोअर साईडला प्लेस करून खाली झोपा. दोन्ही गुडघे फोल्ड करायचे आहेत, हात शरीराच्या जवळच ठेवायचे आहेत आणि पायात थोडंसं अंतर ठेवून द्या. श्वास घेत हलकंसं पोट वरती उचलायचं आहे. 5 to 7 ब्रेथसाठी ही पोझिशन आपण धरून ठेवूया.
हा एक जेंटल लिफ्ट आहे. होल्ड पूर्ण झाल्यानंतर सावकाश कंबर परत उशीवरती टेकवून द्या. रिलॅक्स करा. पाय मोकळे सोडून द्या. हात सैल सोडून द्या. सुप्तबद्ध कोणासनसाठी सुद्धा तुम्हाला उशी लागेल, ती तुमच्या साईडला ठेवून द्या, गुडघ्याच्या बाजूला. दोन्ही पाय जोडायचे आहेत आणि गुडघे सैल सोडून द्या जमिनीच्या दिशेने. दोन्ही हात पोटावरती. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो सावकाश सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सावकाश सोडायचा आहे. पाठीचा कणा, हिप एरिया, इनर थाईज आणि pelvic floor सैल सोडून द्या, रिलॅक्स करा. कसलाही ताणतणाव नाही आहे, कसलाही स्ट्रेस नाही आहे. Release all the tension. 7 ते 10 श्वास होल्ड करून झाल्यानंतर रिलॅक्स करा. दोन्ही गुडघे सरळ करून द्या. आता आपण शवासन स्थितीत येणार आहोत. पायात कम्फर्टेबल अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात शरीरापासून थोडेसे लांब, हाताची बोटं मोकळी सोडायची आहे. पूर्ण शरीर शिथिल करायचं आहे, रिलॅक्स करायचं आहे. शरीरातील सर्व स्नायू सैल आहेत. मनात कसलाच ताण नाही आहे आणि आपले पूर्ण लक्ष फक्त आपल्या ब्रीदिंगकडे आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. ह्यासोबतच मनात एक विचार ठेवायचा आहे, माझं शरीर मला आधार देत आहे. I accept it and I respect it. माझं शरीर मला आधार देत आहे. I accept it and I respect it. हा विचार मनात ठेवून 5 ते 10 मिनटं आपण शवासनात रिलॅक्स करणार आहोत.
सो फ्रेंड्स आणि न्यू मॉम्स, तुम्हाला आजचा योगा ब्रेक कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा, because a strong spine and a healthy pelvic floor makes life full of joy and full of wellness. Majja Pink या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. It's time for a yoga break, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट.